Audio Jungle. Audio Jungle.
साेलापुरातील प्राॅपर्टी टॅक्सची 25,000 बिले वेबसाईटवरून गायब, कारण काय जाणून घ्या. महापालिकेने जून महिन्यात वेबसाईटवर अपलोड केलेली प्रॉपर्टी टॅक्सची 25,000हून अधिक बिले गायब झाली आहेत. नागरिकांनी चिंता करू नये, लवकरच ही बिले पुन्हा अपलोड होतील, असे सांगताना महापालिकेने बिले गायब होण्याची कारणेही सांगितली आहेत. महापालिकेने कर संकलन विभाग प्रमुख युवराज गाडेकर म्हणाले, महापालिकेने 2024 व 25 या आर्थिक वर्षातील प्रॉपर्टी टॅक्सची 2 लाख बिले वेबसाईटवरून अपलोड केली होती. यातील अनेक बिलांमध्ये मिळकतदारांना खाजगी पाणीपट्टीसोबत सार्वजनिक पाणीपट्टी आकारणी झाली आहे. ही दुबार पाणीपट्टी रद्द करण्याची मागणी अनेक मिळकतदारांनी केली आहे. वास्तविक नागरिकांना एकच पाणीपट्टी आकारणी करणे अपेक्षित आहे. आमच्या कर संकलन विभागाकडून यात चूक झाल्याचे लक्षात आले, त्यामुळे ही बिले मागे घेण्यात आली आहेत. मागे घेण्यात आलेल्या बिलांची संख्या 25,000 आहे. लवकरच ही बिले अपलोड होतील, नागरिकांनी चिंता करू नये, असे आवाहन गाडेकर यांनी केले आहे.